Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
शूटिंग केली होती ज्यावेळेस कळी निघत होती त्यावेळेस तुम्हीच बोलला होता की ही कळी कशागत दिसते,
मोठ्या जांभळा दिसत.
मोठे जांभळागत कळी दिसते. तर त्याच जांभळाचं रूपांतर आज मोठ्या सफरचंदात झालंय.
म्हणजे हा
सुरुवातीपासून आपण जे प्रोडक्ट दिले त्या प्रत्येक प्रोडक्टचा रिझल्ट येत गेलाय.
रिझल्ट येत गेला. बदल अं, शंभर टक्के बदल आहे. हम्म, आत्ताच्या पिरियडला आत्ताची साईज आहे ती आपली हार्वेस्टिंगला असते.
हो हो म्हणजे आज एक महिना टाइम.
अजून आपल्याला एक महिना टाईम आहे.
आणि हे फक्त सृष्टी आणि निमकरणची चकाकी, याला आपण कलरचा अजून काहीही सोडलेलं नाही.
हा, काही नाही सोडलेलं. रामा ॲग्रोटेकच क्वालिटी देऊ शकतो.
आणि प्रत्येक फळाची साईज सेम आहे. असं वाटतं की म मशीनमधूनच फळ आणले. नमस्कार मित्रांनो, आज आपण ह्या बागेचा दुसरा भाग भाग एक मध्ये आपण ह्या बागेची शूटिंग केली होती. हे शेतकरी आहेत आपले, सांगा ना.
गणेश चंद्रकांत झगडे, कोळविहिरे.
हो, ह्या बागेची आपण पहिले पहिल्या भागात शूटिंग केली होती ज्यावेळेस कळी निघत होती त्यावेळेस तुम्हीच बोलला होता की ही कळी कशागत दिसते, मोठ्या जांभळागत कळी दिसते.
मोठ्या जांभळा दिसत.
तर त्याच जांभळाचं रूपांतर आज मोठ्या सफरचंदात झालंय. तर शेतकरी मित्रांनो, हे फक्त रामा ॲग्रोटेकच करू शकतं. मार्केटल्या भरपूर कंपन्या भरपूर आश्वासनं देतात, पण आपण झगडे साहेबांना एकच दिलं होतं, साहेब तुमची बाग आपण पाचशे प्लस सहाशे सातशे ग्रॅमपर्यंत शंभर टक्के नेणार. त्यांनी पण आपल्या कंपनीवर विश्वास ठेवला आणि जे कंपनीचं शेड्यूल आहे ते पूर्ण सुरुवातीपासून फॉलो केलं. तर त्या बागेत आणि त्यांनी शेड्यूल पूर्ण केलंय त्याविषयी त्यांच्याकडूनच ऐकून घेऊ. तुम्ही कसं कसं चालू केलं सुरुवातीपासून?
सुरुवातीला आपण डाळिंब स्पेशल आणि पहिल्या पाण्याला सोडलं समृद्धी, आणि
हम्म हम्म समृद्धी. आणि कळीसाठी आपण त्यावेळेस फक्त एकच स्प्रे घेतला होता, हा
कळीसाठी एकच स्प्रे घेतला, अं, ही एक काय रामा मॅजिक.
रामा मॅजिक.
आणि त्यानंतर कंटिन्यू फॉलो केलं. काही असं म्हणजे सोडायचं राहिलं नाही किंवा काय.
बाहेरचं बाहेरचं तुम्ही काहीच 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 नाही.
बाहेरचं काहीच नाही वापरलं. बाहेरचं एक ग्रॅम सुद्धा आपण काय वापरलं नाही.
बरं, तुमची साईज मध्ये आधी अशी कधी थांबली असं वाटलं तुम्हाला?
नाही म्हणजे हां
सुरुवातीपासून आपण जे प्रोडक्ट दिले त्या प्रत्येक प्रोडक्टचा रिझल्ट येत गेलाय.
रिझल्ट येत गेला.
बाहेरचे किती फवारणी घेतले तुम्ही?
बाहेरची एकच झाली फक्त, ती पण पाऊस झाला होता त्यावेळेस.
जे डाळिंब शेतकरी आहे तर त्यांनी अ, आता हे तुमची बाग बघताय, कसं वाटतं तुम्हाला बागेत?
बागात आता सगळी येतात बागात गावातले डाळिंब शेतकरी.
हं. काय म्हणणं आहे त्यांचं?
ते म्हणतात काय वापरलं, रामा ॲग्रोटेकची औषध सगळी पहिल्यापासून.
तर तुम्ही दरवर्षी जे करता आणि ह्या वर्षी तुम्ही निर्णय घेतला Rama Agrotech करायचा, ह्याच्यात बदल कसा बदल कसा दिसतो तुम्हाला?
हां, बदल शंभर टक्के बदल आहे. कारण गेल्या वर्षी तेलाचं प्रमाण जास्त होतं,
हा,
हां.
यावर्षी तेलाचं नाहीच. ते पण झालं काय आपलं जरा शेंड्या एखादं फळ, एक दोन फळं गावल्यात, थांबले जागेवर, पोट आलाय आणि ती जागेवरच आहे.
एक दोन फळाला फक्त आहे, पण ते निमकरंज जागेवर जागेवर थांबले.
होय.
साहेबांनी निमकरंज निमकरंज हे त्यांनी प्रत्येक आठ दहा आठ दिवसाला फवारणी घेतात म्हणजे घेतातच.
शेजारच्या फळावर पण नाही.
एकदा कापून
तुम्ही तरी सांगितलं होतं बारा दिवसांनी आधी, म्हणजे उन्हाळ्यात आपण त्या आठव्या दिवशीच चाललो होतो.
हां. होय. तुम्ही ते फवारणीसाठी काय नियोजन केलं थोडं शेतकऱ्यांना दाखवाल का?
बंद
जुगाड फवारणी
<laughs> जुगाड गाडी.
स्कूटर, स्कूटरला केलंय आपण
<laughs> हां हां.
एस टी पी बसवलं.
होय.
स्कूटर आहे, स्कूटर आणि
हं.
एस टी पी
या पुढं.
त्याला पुली टाकून एस टी पी जोडलाय.
हां.
हे किती दिवसापासून वापरतो?
त्याला झालं की पंधरा वर्ष. एक रुपया खर्च नाही स्कूटरला मेंटेनन्स.
हो हो हो
फक्त यायचं बागला औषध नसं मारायचं तर आठवड्यातून एकदा फक्त चालू करून जायचं, बाकी काही नाही.
चालू करायची.
त्याला एक रुपया मेंटेनन्स नाही. फक्त ह्यातलं सर्व्हिसिंग, एस टी पीची सर्व्हिसिंग फक्त चालू, बाकी काही नाही.
हं.
जर आपण जे रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरले, सृष्टी सुरुवातीला बा बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल, फवारणीला मायक्रोन्यूटन सायझर, तर त्या ह्याच्यातून साईज कशी होत गेली?
हम्म.
म्हणजे एकदम झटकन वाढली का टप्प्या टप्प्या टप्प्यात होत गेली?
नाही, टप्प्याटप्प्यात चालू झाली, साईज थांबली नाही, चालू झाली.
हा
म्हणजे ज्या आत्ताच्या पिरियडला आत्ताची साईज आहे ती आपली हार्वेस्टिंगला असते.
हो हो म्हणजे आज एक महिना टाइम.
अजून आपल्याला एक महिना टाईम आहे, अजून आपण त्याला सायझरची फवारणी नाही.
तुम हा तुमच्या अंदाजे साईज कितीपर्यंत जाईल?
आता माझ्या अंदाजे तर सातशे ग्रॅमपर्यंत आठशे ग्रॅमपर्यंत, पण मी काय काय फळत आहेत की ते आठशे ग्रॅमपर्यंत होतेलच, कारण ते अजून ते पाकळीचा हीच नाही, काय जुळलेलीच नाही, म्हणजे विषयच नाही त्याचा काय.
होतेलच, पाकळी अशी जुळलेलीच नाही.
पाकळी अजून अर्धा इंच लांबाची.
आणि आपण साईजसाठी तुम्हाला सृष्टी दिल्यानंतर आपण त्याला टेप लावला होता.
हां
बघू ठीक.
आणि हे फक्त सृष्टी आणि निमकरणची चकाकी, ह्याला आपण कलरचा अजून काहीही सोडलेलं नाही.
हां, काही नाही सोडलेलं.
इतकर शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना काय आवाहन करसाल तुम्ही, म्हणजे काय सांगचाल रामा अं, म्हणजे Rama Agrotech बद्दल काय सांगचाल, जैविक उत्पादनाबद्दल?
Rama Agrotech बद्दल हे सांगेल की त्यांनी पूर्ण बाकीचे बंद करून, म्हणजे पार कांद्यापासून सगळ्यापासून वापरा, डाळिंबीच नाही म्हणत मी, सगळ्या पिकांना वापरा.
हां.
डाळिंबीला तर आहे ना, तर डाळिंबीचे पैसे एवढे होते, मालाला क्वालिटी असेल, तुम्ही I T वाल्यांना वापरणार नाही अर्धा एकर बाग.
पण फक्त क्वालिटी पाहिजे आणि रामा ॲग्रोटेकच क्वालिटी देऊ शकतो.
आणि साहेबांनी आपल्याला जवळजवळ दहा ते पंधरा शेतकरी दिलेत, त्या एकाही शेतकऱ्याचा आहे का की रिझल्ट नाही.
नाही नाही, आपण पहिल्यांदा वापरायला सुरुवात केली, त्यानंतर माझ्या मित्रांनी यांनी म्हणजे जोडीदारांनी सगळ्यांनी वापरायला सुरुवात केली. माझ्या मी सांगितल्यानंतर एकही असा नाही की की तो म्हणतोय की तुमचं म्हणजे रिझल्ट आहे ना.
आणि सगळी सगळे पिकं
सृष्टी चालू केल्यानंतर बघा साईज
मध्ये बोट लावू, तीन तीन बोट
तीन चार बोटांचा तीन साडेतीन बोटांचा फरक झाला त्यात.
अंतर आहे.
हां. ओके.
अशी सृष्टी सोडल्यानंतर चालू केल्यानंतर आपण लावलं होतं असं ठराविक ठराविक झाडावर, तर तीन तीन मी आता तीनच्या पुढंच गेलाय अंतर त्यातलं, तीन बोटांच्या पुढं.
हार्वेस्टिंग कधी? एक महिन्यानं?
हार्वेस्टिंगला अजून एक महिना तरी जाईल, म्हणजे तसं सहा महिन्याचा कंप्लीट झाला, आता पाच महिन्याचा कंप्लीट झाला.
होय.
आता पाच महिने झाले. हे पाच महिन्याचं फळ आहे सर.
आता हा माल
हे हे बऱ्याच जणांच्या बागेत हे पूर्ण हार्वेस्टिंगचं फळ असते.
शेवट
आता ह्याची आता ह्याची साईज आहे चारशे साडेचारशे
हार्वेस्टिंगला हार्वेस्टिंगला बी कधी कधी एवढं नसतं. आता आजची कंडिशन अशी आहे आणि हार्वेस्टिंगला आलाय माल म्हणजे त्याच्यावर काहीच प्रॉब्लेम नाही. नाहीतर हार्वेस्टिंगला येतो पैसे ना दोन दोन टायले टाकून दिले बाहेर काढून तेलाची फळं
तेलच. सध्या आता जे महाराष्ट्रात डाळिंब बाग बागायतदार त्रस्त आहेत ते तेल्यामुळं.
तेल्यामुळे
जो तो येतोय फोन करतोय आम्हाला की साहेब तेल्या आटोक्यात येत नाही. तुमच्या बागेत तसं तेल्या कुठं आपल्याला एक दोन फळं सापडली, पण
दोन फळं गावले ती पण असं झालंय. आता हे असं फळ आहे ना, ह्याला स्पॉट आहे, ह्या हे नंतर सेटिंग झालेलं आहे, ह्याला स्पॉट आहे.
हा हे नंतर नंतर सेटिंग झालेली
तर ह्या बाकीच्या फळांना कुठंच नाही.
कुठंच नाही.
आणि स्पॉट जो आहे ना आपला बारका तो फुटला नाही का वाढलेला,
हम्म हम्म
जागेवर थांबला.
जागेवर थांबलं
जागेवर थांबलेला आहे, जागेवर जळलेला आहे, त्याला काहीच नाही. म्हणजे त्याच्या नाहीतर पांगायला सुरुवात होतो ना तो विषयच नाही.
पांगायला प्रत्येक झाडा ह्या झाडावर ह्या झाडावर.
ह्या झाडावर नाही, आधी तर ते अख्खं झाड जातंयच
हां, बघू शकतो प्रत्येक झाड असं भरलेलंच आहे.
भरलेलं ते आत्ता कुठं तुम्हाला घालणार नाही, दिसणार. आणि आपण अजून
शेतकरी मित्रांनो प्रत्येक झाड बघा, आत्ताच ह्याची चकाकी आणि हे शायनिंग एक्सपोर्ट मालासारखी झालेली आणि प्रत्येक फळाची साईज सेम आहे. असं वाटतं की मशीनमधूनच फळ आणले.
एक कॅरेटच्या पुढे जाईल, साईज साईज झाली, साईज पाचशे प्लस झाली तर दीड दीड कॅरेट माल निघेल, दीड कॅरेटच्या पुढे माल निघेल.
हा साईज पाचशे झाली तर एक दीड के दीड कॅरेट माल सुचतो.
हां, हां.
कारण साईज पाचशे ग्राम झाली तर चाळीस फळाचं कॅरेट झालं.
हां.
या बागेला आपण सुरुवातीपासून सगळं रामा ॲग्रोटेकचंच नियोजन केलेलं, बाहेरचं एकही स्प्रे घेतलेला नाही किंवा एकही वॉटर सोल्युबलचा पण डोस दिलेला नाही. बेसल डोस हा प्रकारच बागेत नाही. त्यांनी फक्त शेणखत घातलंय आणि आपल्या रामा ॲग्रोटेकचं पूर्ण. ह्या बागेचे आपण पहिला एक भाग केला सेटिंगचा, दुसरा साईजमध्ये. अजून एका महिन्यानंतर हे हार्वेस्टिंगला आपण एक तिसरा भागात बघू साईज किती होती आणि आणि टनेज किती निघते. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, ज्या कोणाला ह्या बागेबद्दल बघायचे असेल आणि अनुभव घ्यायचा असेल तर त्यांनी गणेश झगडे यांच्याशी जरूर संपर्क साधावा. ते त्यांचा फोन नंबर सांगतील.
नव्वद अकरा सदोतीस शहाण्णव पंच्याण्णव. कोणाला जर या बागाबद्दल माहिती असेल, म्हणजे घ्यायची असेल तर त्यांनी अवश्य भेट द्या.
गेल
ह्याला पहिल्यापासून, म्हणजे पहिल्या पाण्यापासून ते हार्वेस्टिंगपर्यंत एकही असं नाही की दुसरं वापरलं, सगळं रामाटेक रामा ॲग्रोटेकची प्रोडक्ट वापरले आहेत.
या गेल
ह्याला सगळं मार्गदर्शन मोर एजन्सीचे गाडवे सरांचं मार्गदर्शन, त्यांनी सांगितलं शेड्यूल एकही फॉलो असं नाही की वापरलं नाही, सांगितलं वापरलं, रिझल्ट येत गेला, शंभर टक्के रिझल्ट आला.
वापरलं नाही.
त्यामुळे काही दुसरं वापरायची गरज पण नाही पडली.
तर शेतकरी मित्रांनो, या भागाचा आपण इथंच हे करू, पुढच्या भागात भेटू हार्वेस्टिंगसाठी. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.